खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रात प्रगती झाली पाहिजे आणि मी आज संदीपजी देशमुख यांची जी अकॅडमी आहे, संदीपचं सातत्याने चांदूर शहरासाठी कराटे असतील, कुंफू असतील, अनेक असे जे नवीन गेम आहेत ज्याच्यात आपले मुलं नॅशनलपर्यंत जाऊ शकतात, तो खेळ इथं सातत्यानं आणतो. आज मी खरंच माझ्या सर्व तरुण ज्या प्लेयर आहेत त्यांचं अभिनंदन करतो आणि स्पोर्ट्स हा फार महत्त्वाचा आपल्या आयुष्यात आणि आज या प्रिमायसेसमध्ये दरवर्षी मला वाटतं संदीपच्यातून या शहराला राज्यस्तरीय आणि आंतरराज्यस्तरीय प्लेयर मिळतात आणि खरंच अशी अकॅडमी गरजेचं आहे. येत्या काळात या नगर परिषदेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणाचं क्रीडा जे विद्यापीठ म्हणतं, क्रीडा संकुल जे आपण मानतो इथे मोठं, त्यात सातत्यानं संपूर्ण देशाचं प्रतिनिधित्व करणारा प्रत्येक खेळाचा खेळाडू आपण इथं तयार करणार आहोत. म्हणून या आपल्या क्रीडा क्षेत्रात सातत्याने आपल्या शहरात आपण जेवढ्या स्पर्धा घेतात, मग कबड्डी असेल, खो खो असेल, कुस्ती असेल, व्हॉलीबॉल असेल आणि क्रीडाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. म्हणून माझी तमाम चांदूरकरांना विनंती आहे, असे होतकरू कोच, होतकरू प्लेयर आपल्या शहरात झाले पाहिजे. त्यासाठी अकॅडमीचं खूप खूप अभिनंदन करतो. जय हिंद.